AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र, नवी मुंबई वाशी येथील एक्झिबिशन सिडको हॉल येथे भव्य दिव्य उद्योजक प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी 6, 7, 8 या तारखेला सगळ्यांनी अशोक लेलँडच्या प्रीती सिंग, मार्केटिंग मॅनेजर यांनी अतिशय छान प्रकारे या प्रदर्शनाची माहिती सांगितली आणि अशोक लेलँड जनरेटर हा प्रत्येक मार्केटिंगवर त्यांची नजर राहील. अशोक लेलँडचे स्पेअर पार्ट हे प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी आदर्श इंजिनिअरिंगचे डायरेक्टर दशरथ चव्हाण यांना सांगितले. अशोक लेलँड कंपनीचे OEM घाडगे, करकेराचे मार्केटिंग डायरेक्टर वरुण करकेरा, मार्केटिंग मॅनेजर कमलेश पारवे, कर्मचारी नरेश यादव, राहुल कदम, महिला कर्मचारी कांचन. खूप छान पद्धतीने पुढील काळात अशोक लेलँड जनरेटर ही काळाची गरज असेल, असे उद्गार वरुण करकेरा यांनी केले आहे.
एकदम पॉवरफुल परफॉर्मन्स आहे मार्केटमध्ये. त्याबद्दल तुमच्या टीमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आपल्या गावकरी न्यूज तसेच महाराष्ट्राच्या मराठी पत्रकार संघटने त्याबद्दल खूप खूप मनपूर्वक तुमच्या कार्याला सलाम.
धन्यवाद.
त्याबद्दल तुमच्या आपल्या जनरेटरबद्दल थोडीशी माहिती सांगू शकता?
जनरेटरमध्ये आता CPCB 4 नवीन लॉन्च होतो आहे. CPCB 4 हे बेसिकली एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनसाठी गव्हर्नमेंटने आणलं आहे हा नवीन रूल. जसं गाड्यांमध्ये BS4 to BS6 झालं आहे, तसं आता CPCB 4 जनसेटमध्ये आहे. याच्यामध्ये बेसिकली काय होणार आहे, पर्यावरण वाचवण्यासाठी गव्हर्नमेंटने काही निर्णय घेतले, त्या हिशोबाने प्रत्येक जनरेटर मॅन्युफॅक्चररने हे केलं आहे. तर लेलँडच्या याच्यामध्ये फक्त एक ॲडव्हान्टेज काय राहणार आहे, जसं की अगोदर पण पुढच्या सिरीजमध्ये पण जे होतं, जे ऑइल इंटरवल चेंज पिरियड होतं लेलँडचं, ते सगळ्यात जास्त आहे आणि साऊंड लेवल तुम्ही म्हणाल तसं सगळ्यात कमी येणार आहे आपल्याला याच्यामध्ये, कारण याच्यात सायलेन्सर आपण आत टाकणार आहे आणि कस्टमरला ओव्हरऑल बेनिफिट होणार आहे, कारण की पर्यावरणचं इकडे सेव्ह होणार आहे आणि कॉस्टिंग वाईज पण त्यांना खूप फरक पडणार आहे.
अशोक लेलैंड जनरेटर के बारे में थोड़ी सी जानकारी दे दो हमारे चैनल के लिए.
हाँ, तो अशोक लेलैंड हमारा जो है, तो जेनसेट में, व्हीकल्स में, एग्रीकल्चर, इंडस्ट्रियल, सारे जगह पे हम अपना डीजी देते हैं. अभी हमने CPCB 4 भी लॉन्च किए हैं, तो अभी वो आने वाले हैं मार्केट में. अभी चल रहा है, इन प्रोसेस है. अभी अभी उसका जो भी मैन्युफैक्चरिंग हमारे यहाँ चल रही है, अभी वो भी आ जाएगा. और अभी पूरे ऑल ओवर महाराष्ट्र में अभी हम दे रहे हैं वेरियस एप्लीकेशंस. ठीक है, हो गया.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.